चला चला आता आत आपण आत जाऊ, मग बघूया. तर फ्रेंड्स, मी आतमध्ये आलेलो आहे आणि गार्डनचं तिकीट आहे फक्त 5 रुपये. 3 वर्षाच्या वरती सगळ्यांना तिकीट आहे 5 रुपये. आणि इथं बघा फाउंटन आहे, तर तुम्हाला मी दाखवतो एक मिनिट. हे बघा, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो.
नको. ते आयुष्यात कधी वरती नाही टाकलंच तिथं.
हे बघा, ह्यामध्ये मासे आहेत. आता हे पाऊस आत्ताच पडला ना, त्यामुळं तरी कलर कलर दिसतोय. हे तिथे, हे तिथे. फ्रेंड्स, तुम्ही बघत असाल व्ह्यू खूप भारी आहे. बघा इथं पण एक छोटासा धबधबा आहे. पावसाळ्यात खूप मज्जा येत असेल. आणि आत्ताच नेमका पाऊस झाला, त्यामुळे अजून ग्रीनरी आहे तशीच आहे. हे बघा फ्रेंड्स, इथं दिसतात ते मासे.
हे बघा, खूप मोठे मोठे आहेत आणि हा फाउंटन किती सुंदर दिसतोय तुम्ही बघू शकता. माझे फ्रेंड्स येऊन थांबलेत, मला खूप वेळ लागला, त्या जवळजवळ 1-1.5 तास झाला आधीच येऊन थांबलेत. मी त्या कॉलेजवरून आलेत, मी आळंदीहून आलोय, आता चाललोय त्यांना भेटतो. फ्रेंड्स बघा आता आम्ही बसलो इथं, आत्ता शिवून आले बघा वैभव, श्वेता आणि मी कोइन्सिडेन्सली आज पण रेड रेड झालेलो आहे. आणि इथं वैभव, शीतलचा आणि वैभवीचा फोटोशूट चालू आहे. आणि आता फायनली ऊन आलेला आहे. आता आम्हाला झालेला आहे आनंद, कारण की खूप पाऊस येत होता, आम्हाला खूप बोर झालं, तर मी तसंच निघून चाललेलो, पण नंतर पाऊस थांबला, मग जरा बरं वाटलं, कारण की मी खूप लांबून आलो आहे आळंदीहून. पु.ल.देशपांडे गार्डन खूप लांब आहे, जवळजवळ 1.5 तास लागतो, तर तेवढं मी क्रॉस <laughs> करून आलतो. तर पाऊस थांबला, त्याबद्दल thank you. वनराजाला बी thank you बोललं पाहिलं आपण. आणि आता आम्ही फोटोशूट काढतो, तुम्ही सगळे फोटो एंडला बघा, तोपर्यंत वेट करा. तर बघा व्ह्यू तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे गार्डन. तुम्ही नक्की इकडं व्हिजिट करा पु.ल.देशपांडे गार्डन. आणि आता हे बघा शीतल, श्वेता, शीतल आले, शीतल या साईडनी ये. शीतल, श्वेता, श्वेताला तुम्ही दाखवले मी आता. हे बघा ही माझी बहीण आहे बरं का फ्रेंड शीतल. <laughs> शीतल आणि मी ही श्वेता आणि वैभवी. वैभवीला तुम्ही बघितले, हा व्ह्यू बघा, मस्त असा व्ह्यू आहे. आता आम्ही चाललोय बाहेर, बाहेर गेल्यावरती भेट. बघा झाडांना मस्त असं शेप दिलेले ते बघा, कटिंग मस्त आहे इथले. असे पक्षी किलबिल चालू आहे. आता संध्याकाळ झालेली आहे. हा वॉकिंग ट्रॅक पण आहे, लहान मुलं येतात खेळायला, वॉकिंगला. ते आता सुट्ट्या असल्यामुळं तर खूप गर्दी असती. हे बघा असे जागोजागी असं बसायला केले, दमलं बसा असं म्हणून. असे खूप ठिकाणी आहेत. ह्या तिघी जणी चालतात ते. असे खूप ठिकाणी असं केलेलं आहे बसण्यासाठी. आणि गार्डन खूप क्लीन आहे फ्रेंड. अजिबात असं एखादा प्लास्टिकचा रॅपर किंवा अशी पाण्याची बॉटल वगैरे असं काही भेटणार नाही. खूप क्लीन गार्डन आहे हे. आणि आम्ही आता एक्झिट करतोय. हे बघा, इथं कोण कोण आलं होतं ओपनिंगला ते मी तुम्हाला दाखवतोय. विलासराव देशमुख साहेबांच्या हस्ते हे गार्डनचं ओपनिंग झालं होतं. हे बघा, हे बघा, विलासराव देशमुख साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा झालेले ते. आणि फ्रेंड्स, आता आम्ही करत आहे एक्झिट. चलो फ्रेंड्स, आता आम्ही बाहेर जातोय. हे एंट्रन्स गेट आहे बघा, इथं पार्किंगला. आणि हा फेज 1, फेज 2 असे तिकडं किड्स गार्डन पण आहे आणि किड्स तिकडं आहे, म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी झोका वगैरे सगळं आहे तिकडं. आम्ही गेलो नाही आता, तिकडं पण आहे. आणि इकडं असं हे गार्डन आहे, ते एक आहे फेज 1 फेज 2 आहे, ते मी तुम्हाला दाखवतो, थांबा. तर फ्रेंड्स बघा, इथं ओपन जिम पण आहे आणि इकडं गार्डन आहे बघा, लहान मुलांचं गार्डन आहे या साईडला. एक मिनिट दाखवतो मी. आणि फ्रेंड्स बघा, इथं सूर्यनमस्काराचे सगळे हे स्टेप दाखवलेत इथून. हे बघा, आणि किड्स गार्डनला आपण जाऊ पटकन, 2 मिनिटात दाखवतो मी तुम्हाला. हे पहा बघा, किड्ससाठी पण इथं. फेज 1 म्हणजे खाली आपण ज्या गार्डनमध्ये गेलतो ते. फेज 2 म्हणजे चिल्ड्रन्सचं गार्डन आहे आणि इथं हे योगा वगैरे करण्यासाठी ओपन जिम पण आहे. तर फ्रेंड्स हे बघा, आता आम्हाला फिरून फिरून भूक लागलेली, तर माझ्या मम्मीने इडली करून पाठवली होती. हे बघा इडली चटणी आता आम्ही खातोय मस्त. हे बघा, चौघजण आता मी मस्त इडली खातोय. आता आम्ही सगळेजण खातोय. हे बघा, शीतल, ए, इडली कशी झाली?
मस्त.
हिला ही साऊथ इंडियनच आहे, त्यामुळे हिला माहिती इडली बद्दल.
Thank you काकू.
अगं ही म्हणते thank you. Mummy, Tu video बघत असेल तर श्वेता तुला thank you बोलली.
मी पण thank you.
<laughs> आणि मी घरी येऊनच खाऊन आलोय, तरी परत खातोय आता त्यांच्यासोबत. मला पण भूक लागलेली आहे बरं का, आता मी खातो. चला फ्रेंड्स, भेटूयात थोड्या वेळात. फ्रेंड्स, फायनली आता मी घरी आलोय. मला वाजले जवळजवळ 9:30 वाजले मला घरी यायला. आणि कसा वाटला व्हिडिओ? आणि फ्रेंड्स, तुम्हाला एक सांगायचं राहिलं की ह्या जो गार्डनला आम्ही आज गेलतो त्या गार्डनमध्ये दुनियादारी पिक्चर म्हणजे दुनियादारी जी फिल्म होती त्यामधलं जे गार्डनचं गाणं आहे त्यामध्ये हे पु.ल.देशपांडेंचं गार्डनमधली शूटिंग झाली होती. तर ते सांगायला मी विसरलेलो, तर ते आता सांगितलं आहे. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असताल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावरती नक्की शेजारची बेल आयकॉन पण प्रेस करा. आणि कसा वाटला गार्डन प्लीज नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye all friends, meet you in next vlog. Take care, bye.